नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे रुचकर अशी, खमंग अशी, स्वादिष्ट अशी बटाट्याचा पराठा. आणि त्याला तुम्ही आलू पराठा पण म्हणू शकता. आम्ही आलू पराठा पण म्हणतो आणि बटाट्याचा पराठा पण म्हणतो, दोन्ही पण चालतं. त्याच्यासाठी कणिक मळून घ्यायचं आहे आणि कणिक एकदम मऊ असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यात तुम्ही तेल टाकून मऊ पण करू शकता आणि त्याच्यात काही काही ओवा पण टाकतात, पण आम्ही नाही टाकत. त्यामुळे माझ्या पद्धतीची तुम्हाला आलू पराठा आज मी सांगणार आहे. आणि कुकरमध्ये तुम्हाला जेवढी क्वांटिटी करायची आहे तेवढं तुम्ही बटाटे उकडायला टाकायचे आहे. आणि मी घेतलेले आहेत 4 बटाटे. आम्ही तिघंजण आहोत आणि आम्हाला पुरेसं आहे एवढं. तर मी 4 बटाटे घेतले आले. त्याच्यात पाणी टाकायचं आणि तुम्ही मीठ टाकलं तरी चालेल, कारण की मीठ टाकल्यावरती लवकर शिजतं. आणि मीठ टाकल्यावर आणि जास्त पण शिजवायचं नाही आहे. 3-4 2 शिट्ट्या घेतल्या तरी पण पुरेसं आहे, कारण की जास्त पण शिजल्यावरती गाळ होतो आणि ते लाटायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तुम्ही 2 शिट्ट्या घेतल्या तरी चालेल. आणि मी आता शिजवायला ठेवलेलं आहे कुकरवरती, गॅसवरती, आणि तुम्ही बघू शकताय. जोपर्यंत बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या बॅटरची पण तयारी करू. म्हणजेच कांदा वगैरे चिरून घेऊ. आणि माझे घरचे कांदे आहेत म्हणून मी जास्तच घालते आणि कांदा तुम्ही जास्त घातला तरी पण छान लागतो. आणि बारीक चिरायचा, कारण की जाड चिरला ना लाटायला प्रॉब्लेम होतो. आणि तुम्ही बघू शकता मी 3-4 कांदे घेतलेला आहे आणि कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि हे घरचे कांदे आहेत तर खूप कडू आहे आणि एकदम बारीक चिरून घ्या आणि एकदम मस्त चिरल्यावरती ते एकदम एकजीव होतात आणि मिक्स करायला पण सोपं जातं. आणि एवढं डोळ्याला पाणी येत होतं, बघू शकताय तुम्ही, खूपच त्रास होत होता. कोणाला वाटेल की मी रडतीयेच, पण हे सगळं कांद्यामुळं होतंय. तुम्ही बघू शकताय मला एवढा त्रास होत होता आणि मला कांदे चिरताना खूपच डोळ्याला पाणी येतं. पण काही हरकत नाही, खायला पण चविष्ट लागतं ना. मग असा बारीक चिरून घ्यायचा कांदा आणि नंतर कोथिंबीर पण चिरून घ्यायची.
आणि बटाटे उकडलेले आहे. मी साल वगैरे काढून डायरेक्टच एका भांड्यामध्ये घेतलेला आहे. कांदा आणि बटाटे मॅश करून म्हणजे बटाटे मॅश करून घेतले, बारीक करून घेतलेले आहे. त्याच्यात कोथिंबीर टाकली, तिखट टाकलं आणि फक्त हळद टाकली. मी बाकी काहीही टाकत नाही. आणि काही काही लोक काय करतात, हे सगळं कांदा ते सगळं फ्राय करून घेतात आणि गरम केल्यावरती त्याची आणखीनच चव जाते. तुम्ही एकदा अशा प्रकारची आलू पराठा ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुम्ही बघू शकता हे मी सगळं एकजीव केलेलं आहे आणि जेवढं जास्त घालतो ना आपण त्याची वेगळीच चव लागते. मी याच प्रकारे साध्या प्रकारे आलू पराठा करत असते, बटाट्याचा पराठा करत असते आणि काहीही घालायचं नाही त्याच्यात, फक्त तिखट आणि हळद टाकायची, जिरे पण नाही टाकायची, ओवा पण नाही टाकायचं, काहीच नाही टाकायचं. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण कोथिंबीर जास्त घाला आणि कांदा जास्त घाला, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही करू नका. एकदा नक्की ट्राय करून बघा. जेवढं जास्त घालू तेवढी चव जास्तच जाते त्याची, त्यामुळे अशा प्रकारे करून बघा. आमच्या आहोंना पण असल्याच प्रकारचा आलू पराठा आवडतो आणि जेवढं आणि खायला पण चविष्ट लागत नाही. हे एकदा ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट्स करून सांगा मला कसं झालं आहे ते. आणि आपण पुरणपोळी करतो तसं गोळा करायचा, पिठाचा गोळा त्याच्यामध्ये गोल करायचं ते असं वाटीसारखं, त्याच्यात ते बटाट्याचा सार आहे तो आपण एकत्र केलेला तो सार पिठामध्ये घालायचा त्या, आणि आपण पुरणपोळी करतो तशीच लाटून घ्यायची. फक्त ही जरा हळू लाटायची कारण की ही फुटते, त्यामुळं थोडासा छोटा गोळा घ्यायचा आणि जे सार आहे ते भरून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि एकदम हलक्या हाताने लाटायचं. काही काही तेल लावून लाटतात, पण मी पीठ लावूनच लाटते. तुम्ही बघू शकताय. आणि एवढी छान लागते. आणि तुम्ही ते दह्यासोबत खाऊ शकता, सॉरी सॉससोबत खाऊ शकता, पण दह्यासोबत आलू पराठा एक नंबर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला दह्यामध्ये साखर नाही आवडत, मीठ आवडतं. काहींना साखर आवडते, काहींना मीठ आवडतं, पण मला मीठ आवडतं आणि खूप छान लागतं. आणि एकदा नक्की ट्राय करा पण.
अशा प्रकारे मी आलू पराठा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय आणि खूपच छान झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मी एका साईडला पराठे करत होते, एका साईडला आत्विकला आणि त्यांना म्हणजे आमच्या आहोंना खाऊ पण घालत होते, म्हणजे गरम गरम कसं छान लागतं. असा होता आलू पराठ्याचं सेशन. कसा वाटला नक्की सांगा. खूप छान लागतात, लहान मुलं पण आवडीने खातात. Thanks for watching. Bye.